अ, सर, राम आणि सीता, अ, लक्ष्मण असा जो फोटो असतो, अ, हा भरपूर ठिकाणी पाहिला गेलेला आहे.
लक्ष्मण, राम लक्ष्मण सीता
तर तो घरामध्ये आपण यूज करू शकतो की नाही करू शकत?
करू शकतो. तो आपण पूर्वेला यूज करू शकतो आणि पूर्व ईशान्येला करू शकतो,
पूर्व आणि ईशान्येला राम, सीता आणि लक्ष्मण यांचा फोटो यूज करू शकतो का सर?
यूज करू शकतो.
तुम्ही हीच दिशा का सांगितली रामायणासाठी?
कारण की रामायणासाठी पूर्व दिशा ही प्राणशक्तीची आहे आणि पूर्व दिशा ही सोशल कनेक्शन जसं आपण म्हणतो, तर पूर्व दिशा ही आपल्याला सगळ्यांकडनं कनेक्ट करते. मग आपल्या फॅमिलीमध्ये पण आहे. आणि जर पुरुषोत्तम श्रीरामांचं तुम्ही जर पूर्ण जर रामायण वाचलं किंवा तुम्ही जर अभ्यास केला असेल तर तुम्हाला हे कळेल की त्यांनी पूर्ण संसाराला जोडून ठेवलं.
बरोबर.
भावंड, आई, वडील, त्यांची पत्नी सीतामाता, ह्यांना सगळ्यांना जर तुमच्या घरामध्ये तुम्हाला जर सगळ्यांचे रिलेशन चांगले पाहिजे, भावंडात भांडणं नको, तंटा नको, तर ती दिशा सगळ्यात पॉवरफुल आहे आणि ती प्राणशक्तीची आहे आणि ती पवित्र दिशा आहे.
हम्म.
म्हणून प्रभू श्रीरामांचा, लक्ष्मणांचा आणि सीतामातेचा फोटो फ्रेम तिथे असलेला बरा.
बरोबर आहे.
तुमच्या फॅमिलीला कनेक्टेड ठेवतो सगळ्या बाजूने.
कनेक्टेड ठेवतो.
भावंडात पण कुठल्या गोष्टीची प्रॉपर्टी, जमीन जुमल्याची भांडणं न होण्यासाठी मदत करतो.
म्हणजे अ, हे जे तुम्ही सांगितलं सर आता, it's kind of की जसं राम, लक्ष्मण आणि सीता हे आपण तिन्ही नावं एकसाथ घेतो, त्यांच्यात तेवढं बॉन्डिंग होतं, तेवढं प्रेम होतं एकमेकांमध्ये आणि फॅमिली बॉन्डिंग दिसतं आपल्याला त्याच्यामध्ये, एक परिवार दिसतो.
बरोबर, हो हो बरोबर, हो
तर काही लोकांच्या घरांमध्ये प्रॉब्लेम होत असतील, भांडणं होत असतील किंवा पारिवारिक प्रॉब्लेम असतील, प्रॉपर्टीवरून असतात, भावाभावांमध्ये इश्यू असतात, तर ते लोक ईशान्य दिशेला अ, राम, सीता आणि लक्ष्मणचे, हां, चालेल.
लावू शकतात. हे असं रेमेडी असं नाही, पण ज्यांना लावायची इच्छा आहे त्यांनी तिथे लावू शकतात.
हे असं नाही आहे की तुम्ही लावलंच पाहिजे, यातल्या गोष्टी नाही आहे.
लावा.
ज्याला इच्छा असेल तो लावू शकतो आणि ज्याला पर्टिक्युलर जसं आपण बोलतो आता की हा प्रॉब्लेम असला तर हे आणि ते केल्याने असं होईल, तर तुम्ही त्या गोष्टी करू शकता. सर, ग्रीनरीची फ्रेम बघतो आपण, जंगल टाईप फ्रेम असते, पक्षी उडताय, असं पहाड आहे, ग्रीनरी एकदम, तर त्या फ्रेमबद्दल काय सांगाल तुम्ही? ती घरात असावी की नको, आणि जर असली समजा ती फ्रेम तर ती कोणत्या दिशेला असावी?
तर ग्रीनरी जंगल तुमचं पूर्वेला किंवा उत्तरेला चालेल का? तर पूर्वेला वायुतत्व आहे, हवा आहे, झाडांचं तत्व आहे, तर तिथूनच आपल्याला ऑक्सिजन भेटतं.
ओके.
तर पूर्वेला आणि उत्तरेला, उत्तरेला का चालेल? तर उत्तरी जलतत्व आणि जलतत्व आणि वायुतत्व ही मित्रतत्व आहे. तर तुम्हाला जर ग्रीनरीचं फ्रेम लावायचं, तुम्ही उत्तरेला लावलं तरी चालतं आणि पूर्वेला लावलं तरी चालतं.
ओके. ओके, उत्तर आणि पूर्व या दोन दिशा सांगितलं मी ग्रीनरीसाठी.
उत्तर आणि पूर्वेकडे दोन्ही ग्रीनरी लावू शकता तुम्ही. हा
बरोबर. आणि आता माउंटेनवर जर आपण विचार केला तर माउंटेनसाठी काय सांगाल?
माउंटेन जर तुम्हाला लावायचं तर माउंटेन ही माउंटेन्स बोलल्यावरती जड येते, जडत्व येतं माउंटेन बोलल्यावर.
बरोबर आहे.
तर माउंटेन दिशेसाठी तुम्ही पश्चिमेला लावू शकता किंवा दक्षिणेला लावू शकता.
हां हां हां. पश्चिमेला किंवा दक्षिणेला.
दक्षिणेला, पश्चिमेला का? तर पश्चिमेला जडत्व आणि उंची हवी, हाईट हवी आणि जडत्व हवं वास्तूच्या नियमानुसार.
बरोबर बरोबर.
तर म्हणून आपण बघतोय की आपल्या इंडियामध्ये पण थोड्या दिवसापूर्वी वेस्टला, पश्चिमेला स्टॅच्यू ऑफ युनिटी उभारलेलं आहे पटेल यांचं.
पश्चिमेला म्हणजे सरदार वल्लभभाई पटेल.
हो, तर ते त्याच्यासाठी.
बरोबर.
त्याच्यानंतर तुम्ही इंडियाची बाकीच्या गोष्टीमध्ये पण ग्रोथ बघा आणि वर्ल्ड लेवलला पण ग्रोथ बघा.
हो, इन्क्रीज इन्क्रीज झालेलं आहे, वाढलंय.
हां, तर ह्या गोष्टी सगळ्या वास्तूला धरूनच केल्या जातात.
बरोबर आहे.
सो म्हणून पश्चिम दिशेला तुमचं माउंटेन्स चालतील.
ओके, म्हणून पश्चिम दिशेला असं जडत्व काहीतरी पाहिजे घरात पण. अशी वस्तू म्हणजे अ, जसं तुम्ही सांगितलं, एकदम रिलेटेबल गोष्ट सांगितली की जडत्व पाहिजे आणि एक्झाम्पल पण सरांनी खूप छान दिलं की गुजरात आपलं पश्चिम दिशा येते, गुजरात वेस्ट येतं आणि तिथं अ, सरदार वल्लभभाई पटेल यांचा सगळ्यात मोठा स्टॅच्यू बांधला गेलेला आहे, स्टॅच्यू ऑफ युनिटी तो उभारला गेला आहे, तर त्याचा फायदा होतोच लोकांना.
हां, हो हो, उंच पाहिजे. हां, उभारलेला आहे तो. हो हो हो
बरोबर सर. मग असं जर पश्चिम दिशेला जसं तुम्ही माउंटेन एक सजेस्ट केलं, तर अजून काही एक्झाम्पल तुम्ही देऊ शकतात का की हे हे फ्रेम्स लावू शकतो आपण वेस्टला?
हो. वेस्टला तुम्ही ही एक फ्रेम लावू शकता. वेस्टला अजून एक आहे पुष्पदंत म्हणून एक पद असतं, डब्ल्यू फोर.
ओके.
तिकडे तुम्ही तुमच्या इच्छापूर्ती फ्रेम लावू शकता. जी तुमची इच्छा आहे त्याची फ्रेम लावू शकता तुम्ही. जे काय तुम्हाला मॅनिफेस्ट करायचं असेल त्याची फ्रेम तुम्ही लावू शकता.
ओके.
फॉर इच्छापूर्ती आहे तर तिकडे तुम्ही जर तुमची फ्रेम लावताय तर ती ऑटोमॅटिकली तुम्हाला ती गोष्ट करण्यासाठी तुम्हाला कर्म करायला भागच पाडणार.
इच्छापूर्ती जसं तुम्ही म्हटलं. हां.
जर तुम्हाला तुमचे फॉलोअर्स वाढवायचे आहेत, तुमचं एक टार्गेट आहे, तुम्हाला कार घ्यायची आहे, तुम्हाला घर घ्यायचं आहे, तरी पण तुम्ही करू शकता.
हो. ओके. इच्छादंत.
हां, पुष्पदंत म्हणून देवता आहे तिकडे, ती तुम्हाला कुठलीही गोष्ट देणारच.
ओके.
तिथे तुम्ही ठेवली की ती तुमची इच्छा पूर्ण होणारच, कारण की इच्छापूर्ती मांडलेलं आहे पश्चिम दिशेला.
हो, ओके. हं. बरोबर. सर, ज- मला एक जस्ट जस्ट which sir मला एक जस्ट विचारायचं आहे की अ, आप तुम्ही जसं बोलले की जडत्व असतं पश्चिमेला, तर तिथं केलेली गोष्ट आपल्याला फायदेशीर ठरते.
उंच हाईट पाहिजे आणि जड पाहिजे जरा. हां हां.
ओके. मग एलिफंटचा फोटो लावू शकतो?
एलिफंटचा फोटो तुम्ही साऊथला लावू शकता, दक्षिणेला.
साऊथ दिशेला. दक्षिणेला का सर असं?
एलिफंट दक्षिणेला का लावला? दक्षिणाला थोडं आपलं जड पाहिजे असतं, पश्चिमेला जड विथ उंच पाहिजे असतं.
हां.
तर नुसतं जड पाहिजे तर दक्षिणेला किंवा नैऋत्यला.
ओ. बरोबर.
हत्ती हे आहे स्टेबिलिटीज आहे, पृथ्वी तत्व आहे.
ओके, म्हणजे हत हत्तीचा फोटो लावू शकतो आपण.
हत हा हत्तीचा फोटो लावू शकतो, तो स्टेबिलिटी दर्शवतो, पॉवर दर्शवतो.
ओके.
तर दक्षिण ही पॉवरची आहे.
बरोबर. हं, हं, हं. सर, फायर म्हणजे आपण बघतो भरपूर घरांमध्ये अशी आग अ, आगीची फ्रेम असते की कुठेतरी आग लागली आहे किंवा अशी फ्रेम फायरची, तर ती लावू शकतो आपण?
तुम्ही नॉर्मल फायर, जसं एक हवन पेटतंय किंवा बॉन फायर शेकोटी, ह्याची तुम्ही आग्नेय दिशेमध्ये लावू शकता आणि मॅक्स टू मॅक्स तुम्ही दक्षिण आग्नेयपर्यंत लावू शकता.
शेकोटी वगैरे किंवा हां. ओके. ओके.
दुसरीकडे नेल्यावर घरातल्या यंग माणसांचं किंवा कर्त्या पुरुषाचं अग्रेशन वाढू शकतं.
ओके.
तर दक्षिण आग्नेय आणि आग्नेय ह्या दिशेला तुम्ही आगीच्या रिलेटेड, अग्नीच्या रिलेटेड फ्रेम लावू शकता.
त्याचे बेनिफिट काय होतात सर?
त्याचे बेनिफिट तुमच्या कॅश लिक्विडिटीमध्ये होतात.
हो का?
हो, हा फायरच्या दिशेत.
फायरचे आग्नेय दिशेला जर लावलं तर?
आता तुमच्या तिथे किचन नसेल, तुम्हाला निरंजन नाही लावू शकत, तर तुम्ही बॅलन्स करण्यासाठी जर तुमच्या घरामध्ये आग्नेय दिशेचं तत्व बॅलन्स नाही आहे तर तुम्ही आगीची फ्रेम आग पेटताना, जसं मी तुम्हाला हवन पेटताना सांगितलं, जसं आपण लग्नविधी चालू असतं, लग्नविधी चालू असताना जे हवन पेटत असतं किंवा तुमचं बॉन फायर आहे, त्याचे फोटो तुम्ही तिथे लावू शकता.
हो, हो, हो. हां, हां, हां. लावू शकतो.